हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या नवरात्राचा पर्वकाळ सुरू आहे, तेव्हा प्रत्येक दिवशी या नवरात्रीला माता दुर्गा एक एक रूप धारण करून दानवांचा, राक्षसांचा नाश करत असते. तर आजच्या सहाव्या दिवशी दुर्गा मातेने कुठल्या रूपामध्ये अवतार घेतला ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. आणि तिची काय सेवा करायची, कशी सेवा करायची ते देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, शारदीय नवरात्र शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर शरद ऋतू, शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, अश्विन शुक्ल षष्टी. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, अश्विन मासे प्रतिपदा ते महानवमीपर्यंत नित्य नवदुर्गा प्रागट्य या साखळीमध्ये आजच्या सहाव्या दिवशी षष्टीला दुर्गा मातेने कात्यायनी देवीचे रूप धारण केले. या सर्व रूपांमध्ये, नऊ रूपांमध्ये कुमारी अवस्थेपासून ते वात्सल्य रूपापर्यंत सर्व अवतार आहेत मित्रांनो. मित्रांनो, सहाव्या दिवशी माता कात्यायनी देवी प्रकट झाली. सर्व शक्तिमान, दुःख कष्ट हरिणी देवीचे रूप आल्हाददायक आहे. हृदय करुणामय आहे. व्रजमंडळाची अधिष्ठात्री देवी आहे. गुरुग्रहाचे आधिपत्य चालते. सर्व गोपिकांनी भगवान कृष्णा समान वर प्राप्त व्हावा म्हणून कात्यायनी देवीला भजले होते. मातेने त्यांची इच्छा पूर्ण केली. तशीच आपल्या सारख्या सामान्य भक्तांची मनोकामना माता पूर्ण करते आणि पूर्ण करावी. कुमारिकांना त्यांच्या मनासारखा पती प्राप्त व्हावा हीच अपेक्षा मित्रांनो. कात्यायनी महामाई महायोगी निधीश्वरी नंदगोपसुतम देवी पती मे कुरु मे कुरुते नमः. या मंत्राचा जप रोज आपल्याला एकशे आठ वेळा करायचा आहे. सर्व प्रकारच्या विवाह सुखाची प्राप्ती होते यामुळे, या मंत्र जपामुळे मंगळदोषाचा परिहार होतो. जन्मकुंडलीतील सर्व बाधा दूर होतात. रक्तचंदनाच्या माळीवर सव्वा लाख मंत्र जप संकल्प सोडून करावा मित्रांनो.
देवीचे स्वरूप त्रिनेत्र व चार भुजा आहेत. भव्य दिव्य स्वरूप आहे. एक हात अभय मुद्रा तर दुसरा हात वर मुद्रा स्वरूपात आहे. तिसऱ्या हातात कमळाचे फूल आहे तर चौथ्या हातात तलवार आहे. या देवीचा आवडता रंग लाल आणि पिवळा आहे. या देवीचे वाहन सिंह आहे. नैवेद्य या देवीला मध व गोड तांबूल आवडतो. फुले या देवीला बोराच्या झाडाची फुले आवडतात, लाल पिवळ्या रंगाची. सेवाफळ मित्रांनो जे आपल्याला मिळणार आहे ते रोग, शोक, क्रोध, भयपासून मुक्ती मिळणार आहे. आपले आज्ञाचक्र सक्रिय होते मित्रांनो. कथा कात्यायनी मातेची आता काय आहे सत्यकथा, धार्मिक सत्यकथा, ते आता आपण पाहूया. कात्यायनी मातेच्या प्रागट्यामागची सत्यकथा अशी आहे. प्राचीन काळी महर्षी कात्यायन यांनी संतान प्राप्तीसाठी माता पार्वतीची घोर तपस्या सुरू केली. माता पार्वती महर्षींची भक्ती व समर्पण पाहून प्रसन्न झाली. मातेने महर्षींना वरदान दिले, मीच तुझ्या पोटी जन्म घेणार आहे. म्हणून वचनानुसार मातेने अश्विन शुक्ल षष्टीला महर्षीच्या घरी जन्म घेतला. कात्यायन ऋषींनी आपल्या या पुत्रीचे पालनपोषण केले, म्हणून या देवीचे नाव कात्यायनी प्रचलित झाले. कात्यायनी देवीने विजयादशमीला महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. परमशिवभक्त रावणाचा अभेद्य किल्ला मातानेच रचला होता. यासाठी रावणाने घोर तपस्या करून मातेला विनंती केली होती. पण रावणाने सीतामातेचे हरण केल्यावर कात्यायनी देवी नाराज होऊन निघून गेली होती मित्रांनो. आता या देवीचा ध्यान मंत्र पाहूया. वंदे वांछित मनोरथात चंद्रार्धकृत शेखराम सिंहरूढा चतुर्भुजा कात्यायनी यशस्विनी स्वर्ण आज्ञा चक्र स्थिताम षष्टम दुर्गा त्रिनेत्राम वराभीतकराम शगपदधराम कात्यायनसुताम भजामि. पटांबर परिधानाम स्मेरमुखी नानालंकार भूषिताम मंजीर हार केयूर किंकिनी रत्नकुंडल मंडिताम प्रसन्नवदना पल्लवाधरा कांतकपोला तुंगकुचाम कमनीयाम लावण्याम त्रिवल्ली विभूषित निम्न नाभिम. या देवीचा स्तुती मंत्र असा आहे मित्रांनो. चंद्रहासोज्ज्वल करा शार्दूलवर वाहना कात्यायनी शुभम दद्या देवी दान वाघातिनी.
या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. देवी स्तोत्र पाठ असा आहे. कंचनाभा वराभयम पद्मधरा मुकुटोज्ज्वला स्मेरमुखीं शिवपत्नी कात्यायनी सुते नमोस्तुते. पटांबर परिधानां नानालंकार भूषितां सिंहसीतां पद्महस्तां कात्यायन सुते नमोस्तुते. परमावदमयी देवी परब्रह्मा परमात्मा परमशक्ती परमभक्ती कात्यायने सुते नमोस्तुते. विश्वकर्ती विश्वभर्ती विश्वहर्ती विश्वप्रीता विश्वचिंता विश्वातिकपिता कात्यायने सुते नमोस्तुते. काम बीजा का जपानंद का बीज जप तिरुषिते काम काम बीज जपदा सक्ता काम का संतुता कांकार हर्षणिका धनदा धनमात्सना काम बीज जप कारिणी काम बीज तप मानसा कामकारिणी काम मूत्र पूजिता काम बीज धारिणी काम किम कुम कै कह ठ छ स्वाहा रूपिणी. कवच मंत्र या देवीचा असा आहे. कात्यायनी मुखम पातु काम स्वाहा स्वरूपिणी ललाटे विजया पातु मालिनी नित्य सुंदरी कल्याणी हृदयम पातु जया भगमालिनी. आणि उपासना मंत्र देखील असा आहे मित्रांनो. चंद्र हासोज्ज्वल करा शार्दूल वर वाहना कात्यायनी शुभम दद्या देवी दानव घातिनी. नवार्ण मंत्र या देवीचा असा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं कात्यायनी देवे नमः. आता शेवटी क्षमा प्रार्थना पाहूया मित्र. अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निश मया दास्योऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरी. आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनम पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरी. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत् पूजितं मया देवी परिपूर्ण तदस्तु. ओम ह्रीं कात्यायनी स्वाहा. ह्रीं श्रीं कात्यायनी स्वाहा. क्लीं श्री त्रिनेत्राय नमः. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.